अ, आज मतदान प- प्रक्रिया पार पडते, तुम्ही मतदान केलेलं आहे. अ, कशी पद्धत सगळी आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसला तुम्हाला?
आपण बघितलं असाल की आता नऊ वाजता जवळजवळ पंधरा टक्क्यापर्यंत मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात लोक एकवटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार आहे.
मतदान प्रक्रिया वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होतं असं म्हणतात, तर आज तसं वाटतंय की प्रक्रिया
शंभर टक्के सत्ता परिवर्तन या नगरपंचायतीमधले होईल.
नाईक साहेब, तुमचे दोन्ही बंधू इथे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, दोघेही विजयी होतील?
नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होतील.
महा पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही नग निवडणूक गाजते, कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्या सोबत आहे.
नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
अ, साहेब, अ, मालवणमध्ये एकनाथ.